महिलांनो, रक्षाबंधनसाठी असे कलेक्शन हवेत का तुम्हाला? पण यापेक्षाही अजून तुम्ही छान कलेक्शन घेतले तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर व्यवसायासाठी फक्त एका ब्रँड सोबत जर जुडलं तर अजून तुमच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट असणार आहे आणि येणाऱ्या कस्टमरसाठी पण खूपच बेस्ट. या ठिकाणी सिल्कमध्ये ज्या व्हरायटीज आहे ना, अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेल्या नाहीये, अशा तुम्हाला AjmeraFashion साड्यांचं कलेक्शन देत असतं. असंच काहीतरी मी नवीन सणानिमित्त कलेक्शन घेऊन आली, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही खूप चांगले आणि स्वस्त आणि मस्त असाल. आपला व्हिडिओ कसा असतो, रोजच काहीतरी नवीन आणि रोजच काहीतरी नवीन कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. जसे टेबलावर इथे कलेक्शन काढलेत ना, खूपच ऑसम, म्हणजे की प्रत्येक कस्टमर जाता जाता लगेच तुमच्या दुकानात एंटर करेल आणि हे कलेक्शन तुमच्याकडून घेऊन जाईल. पण हे कलेक्शन घ्यायचे कुठून? अहो AjmeraFashion आहे ना, जसं मी तुम्हाला आपले Vyavsay Marathi पेजवर आणतच असते व्हिडिओ रोज नवीन नवीन, कारण आपलं पेजेस खास आपल्या मराठी लोकांसाठी बनलेलं आहे. जसं आपण एक पहिलं कलेक्शन बघूया, ग्रीन कलर मध्ये खूप सुंदर. यामध्ये तुम्ही जे जरीचं काम बघू शकता म्हणजे खूप छान यामध्ये पदर मिळणार आहे, बॉर्डर मिळणार आहे आणि एकदम छानपैकी कलर कॉम्बिनेशन. आणि हे असणार आहे त्याचे कलर. बघा कलर्स पण खूप सुंदर तुम्हाला मिळून जाणार आहे. इथे म्हणतात ना हे लोक होलसेलमध्ये डील करतात. होलसेलमध्ये डील करण्याचा असा अर्थ असतो मंडळी, तुम्हाला स्वस्तात प्रत्येक गोष्ट मिळत असते. हे लोक म्हणतात की आम्ही sari, suit, lehenga, kids wear, menswear, total म्हणजे कपड्यांमध्ये जी व्हरायटीज आहे ना ती व्हरायटीज मध्ये डील करतात हे लोक. आणि त्यातले त्यात जर स्वस्तात मिळाला म्हणजे त्या ठिकाणी गर्दी होतच असते. म्हणून AjmeraFashion मध्ये नेहमी गर्दी एनी टाइम असते. म्हणजे ते सकाळी सात वाजेपासून चालू असतं तर सायंकाळी साडेसात, आठ, नऊ वाजेपर्यंत AjmeraFashion चालू असतं आणि तोपर्यंत गर्दी यांच्याकडे मावत नाही. चला अजून एक आपण कलेक्शन बघणार आहोत. जसं तुम्ही हे बघू शकता, खूप सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आणि मेन तर म्हणजे काय, महिलांनो आता सण स्टार्ट होणारच आहे, म्हणजे की त्याच्यासोबत श्रावण येत आहे, जवळजवळ श्रावण येणारच आहे. त्यानंतर गणेश चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पा बसणार आहे. मग त्यानंतर आपले जे आहे रक्षाबंधन येत आहे, म्हणजे असे फेस्टिवल लगातार चालू होणार आहे, म्हणजे की दिवाळीपर्यंत फेस्टिवलच फेस्टिवल असणार आहे. मग तुम्हाला जर व्यवसाय स्टार्ट करायचा असेल आणि असे स्वस्तात कलेक्शन हवे असेल तर मग इथे येणं खूपच गरजेचं आहे. यामध्ये अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत. हे कलेक्शन बघा किती सुंदर आणि याच्यावर जी शाईन आहे ना मंडळी, खूप सुंदर. जर तुमचं दुकान असेल ना, जर दुकानात आपल्याला शोरूम सारखे कलेक्शन हवे असेल आणि ते पण स्वस्त, तर मग इथेच यावं लागणार आहे ना. बघा आता इथे येणं एवढं सोपं नाहीये. आपल्या मराठी लोकांना कसं आहे, गुजराती हिंदी थोडं जास्तच अवघड जातं. मग ते कसं म्हणतात, अरे गुजरात एवढं लांब आहे, सुरत एवढं लांब आहे, मग कसं जाणं शक्य आहे? मग मी स्क्रीनवर नंबर देते तुमच्यासाठी, मग स्क्रीनवर नंबर आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करा त्यासोबत तुम्हाला मराठी सेल्स पर्सन म्हणजे ऑनलाईनची टीम जी आहे ना ती तुम्हाला मराठीत बोलणारी भेटेल. मग तुम्ही त्यांच्यासोबत सर्व गोष्टी शेअर करा. जसं हे कलेक्शन बघा, पट्टू सिल्क मध्ये मिळणार आहे, खूप सुंदर डार्क आणि लाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. बघा वेगवेगळे डिझाईन्स या ठिकाणातून परचेसिंग करा. जर आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर काहीतरी युनिक आणि काहीतरी वेगळं कलेक्शन आपल्याला लागत असतं, पण या ठिकाणी आल्यानंतर भरपूर कलेक्शन आपल्याला बघायला मिळत असतात. जसं रॅन्डमली मी तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवते ना, तुम्हाला वाटत असेल अरे मॅडम तुम्ही प्राइसच का नाही सांगत. बघा प्राइस जर तुम्हाला माहिती करायची असेल ना, स्क्रीनवर मी नंबर नेहमीच देते, मग तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण डिटेल्स विचारू शकता. आणि मेन रिझन असं आहे की प्राइस आम्ही सांगू नाही शकत. जर एखादा मोठा व्यापारी असेल आणि त्यांच्याकडे जर एखादा छोटंसं कस्टमर जर गेलं तर त्यांच्यासोबत ते डिस्कस करेल, म्हणून इथे आल्यानंतरच तुम्हाला प्रॉपर प्राइस माहीत पडते. नक्कीच आजचं जे रक्षाबंधन, श्रावण, गणेश चतुर्थी निमित्त काहीतरी वेगळं कलेक्शन मी घेऊन आली होती, ते आवडलं असेल ते व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.